नमस्कार, एम जी क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहे स्वीट पान बॉल. त्यासाठी लागणारे साहित्य: डेसिकेटेड नारळ, पिठी साखर, मिल्क पावडर, दूध, गुलकंद, टुटी फुटी, बडीशेप, बदाम, वेलची, विड्याची पानं, हिरवा लाल कलर. आता रेसिपीला सुरुवात करूया. आठ विड्याची पाने धुवून पुसून घेतलेत. आता सर्व पानांचे अशा प्रकारे देठ काढून घ्यायचे. हे सर्व पानं अशी एकत्र करून त्याचे कात्रीने असे बारीक तुकडे करायचे. या विड्यांच्या पानामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. पानांमुळे पचनक्रिया सुधारते, सर्दी खोकल्यात सुद्धा खूप फायदा होतो. हे पहा, पाने कट करून झालेत. आता मिक्सर जारमध्ये हे कट केलेले आठ पानं, तीन टेबलस्पून पिठी साखर, दीड टेबलस्पून दूध घालून हे सर्व मिक्सरला बारीक करायचे. हे असे बारीक केलेले मिश्रण बाउलमध्ये काढायचे. आता याच्यामध्ये आठ टेबलस्पून डेसिकेटेड नारळ, चार टेबलस्पून मिल्क पावडर, अर्धा टीस्पून वेलची पावडर घालून हे सर्व मिक्स करायचे आणि याचा गोळा तयार करायचा. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले. याच्यात कलर न टाकताच मस्त हिरवा कलर आलाय. आता हे झाकून ठेवून बॉल बॉलमध्ये भरण्यासाठी टफिंग बनवूया. एका बाउलमध्ये दोन चमचे गुलकंद घेऊन त्यामध्ये आठ काजू बदामचे बारीक केलेले काप घालायचे. दोन चमचे घरीच बनवलेली टुटी फुटी घालायची. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता एक चमचा बडीशेप, आवडत असेल तर एक चमचा धनाडाळ घालायची. दोन वेलची सोलून त्याचे अखंड दाणे घालायचे. ते खाताना खूपच छान लागतात. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे. हे पहा, आपले पान टफिंग तयार आहे. आता स्वीट पान बॉल तयार करूया. हे बघा, पान आणि नारळाच्या मिश्रणाचा डव अगदी परफेक्ट झाला आहे. हाताला तूप लावून याचा छोटा गोळा घेऊन त्याची वाटी तयार करायची आणि यामध्ये पान टफिंग भरून पान बॉल तयार करायचे. तुमच्याकडे डेसिकेटेड नारळ नसेल तर सुक्या खोबऱ्याचा काळा भाग काढून पांढरा भाग मिक्सरला फिरवून त्याचा चुरा तुम्ही वापरू शकता.
हे बघा, अशी वाटी तयार झाली की यामध्ये एक चमचा टफिंगचा गोळा भरायचा. आता ह्या टफिंगला सर्व बाजूने असे व्यवस्थित कोट करायचे आणि याचा असा बॉल तयार करायचा. हे पहा, आपला पान बॉल तयार झालाय. आता याला डेसिकेटेड नारळामध्ये कोट करायचे आणि अशाच प्रकारे सर्व पान बॉल तयार करायचे. हे सर्व पान बॉल तयार झाल्यानंतर याला चेरीने गार्निश करायचे. हे स्वीट पान बॉल सर्वांना आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.